ठेव.
घे इथे पूजा कर.
ठेवा तिथे. ठेव.
ठेवा की.
ठेव ना तू, हात पोचेल ना? ठेव, पोचेल मग.
येस, पोचला.
ठेव ठेव.
मस्त मस्त.
काय म्हटलं महाराज?
हा?
तुम्ही काय बोलले?
नाही, आमची अशी इच्छा आहे की आमचा पुत्र पंकज याची स्वतःची चॅनल कंपनी त्यांनी स्थापन करावी येत्या 1-2 वर्षात.
बस बस, गणपती बाप्पा.
मोरया.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर
तुम्हाला आता माहितीच असेल का एवढा आवाज पण म्हणजे एवढा चेहरा हसरा कशामुळे झाला आहे.
हसरा का आहे, तर आपला सिल्वर प्ले बटन ओपन केलेला आहे, उलटा आहे तो असा ओपन केलेला आहे.
ओपन केलेला आहे, सॉरी. अच्छा, ओके, सॉरी.
आणि ओपन केलेला आहे आम्ही कारल्याला एकविराईच्या पायथ्याशी.
टाकलेला आहे.
म्हणजे आम्ही दर महिन्याला आईच्या दर्शनाला जातो, महिन्यातून एकदा तरी दर्शनाला जातो.
हो हो.
जेव्हा आपले लाख सबस्क्राईब झाले नव्हते 1 लाख, तेव्हा मी एकविराईच्या पायथ्याशी बोललेलो, म्हणजे एकविराईला बोललेलो की कधी पण माझे 1 लाख सबस्क्राईब होऊ दे, मी पहिला ओपन करायला तुझ्या चरणीच येईन. So finally silver play button आला आणि मी काल ओपन केला.
हा, केला. आणि सबस्क्राईब कसे थांबत होते ना, आणि आम्हाला असं झालेलं का कधी होतोय कधी होतोय.
आणि हां, कधी होतील कधी होतील, तर आम्ही दर्शनाला गेलो आणि बोललो मी की आई जेव्हा पण माझे कधी होतील 1 लाख सबस्क्राईब तेव्हा मी ओपन करायला इथेच येईन.
का इथेच आहे. हा,
सो मी तो माझा एक प्रकारचे नवसच बोलतात, तो माझा नवस मी पूर्ण केला. आणि लहानपणापासून आमच्या गावातला चिरनेर महागणपती, स्वयंभू चिरनेर महागणपती ह्याचा आशीर्वाद आमच्यावर आहेच. सो आता तो प्ले बटन घेऊन आम्ही चाललो आमच्या गणपती बाप्पाच्या चरणी.
गणपती बाप्पाच्या मंदिरात. हा,
हां, म्हणजे मंदिरात जाऊन आम्ही चरणाजवळ ठेवू आणि आशीर्वाद घेऊ.
ठेवून.
सो चला आता कसा वाटला?
आणि तुम्हाला कालचा ब्लॉग कसा वाटला? आम्ही तर नवीन वर्षाला आम्हाला नवीन म्हणजे नवीन गोड बातमी भेटली आणि खूप छान वाटलं.
हां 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 हां, काही काना वाटेल का आला असेल लवकर, असं नाही, 2 दिवस आधी आला. तो पण थोडा प्रॉब्लेम झालेला ॲड्रेसचा, पुढं मागं झालेला.
हो. हा, ॲड्रेसचा.
30 तारखेला आला जवळपास, हा 30 तारखेला. तर मी विचार केला चला नवीन वर्षालाच ओपन करूया. 2 दिवस थांबलो आणि मग नवीन वर्षाला ओपन केला.
हो.
सो चला आता पहिले महागणपतीचा दर्शन घेतो आणि चरणी ठेवतो. असाच आशीर्वाद तुमचा आहे, तसाच एकविराईचा आणि आमच्या गणपती बाप्पाचा पण आशीर्वाद आमच्यावर आहे.
तुमचा हा तो कायम राहू द्या, कायम राहू द्या.
असाच हो, असाच प्रेम राहू द्या. बघूया तुमच्या आशीर्वादाने लवकरात मिलियन पण होते आणि गोल्ड बटन येऊ दे.
हो, आणि गोल्ड
बघूया आता कुठे लावायचा. इथून फोटो तर हटवलेला आहे, इथे एक फोटो होता तो मी सकाळी काढला, आमचा दोघांचाच होता.
का. हा हा, तो काढलाय.
सो आल्यावर इथे लावतो आम्ही, ये इथे लावू, आल्यावर दाखवूया.
कुठे लावायचं आपण बघू, आपण लावून बघू कुठे लावायचं ते.
सो चलो.
<laughs> जाम खुश झाली. मला ना तुम्हाला सांगू, मला भाई बोला हे बोला आणि म्हणजे मला कॉंग्रॅच्युलेशन्स नव्हते करत, बोलत होते का त्याच्यावर नाव कोणाचं आहे, Pankaj Thakur vlog.
नाही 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 नाही, लग्नाच्या अगोदर माझे 25,000 सबस्क्राईब होते. 25 लग्नापासून 6 महिन्यातच, म्हणजे आता 7 महिने झाले, पण 6 महिन्यातच 75K subscribe झाले. ते आमच्या म्हणजे हिचा पण सपोर्ट आहे, असं नाही की माझा, म्हणजे सासूरवाडीची माणसं झाली, इकडची माणसं झाली, म्हणजे सर्वच पूर्ण फॅमिली जे जे ब्लॉगमध्ये आले त्यांचा सर्वांचा सपोर्ट आम्हाला आहे. हां,
आणि तुम्ही मला कॉंग्रॅच्युलेशन्स बोला, तुम्ही पण.
कॉंग्रॅच्युलेशन्स.
आणि तुम्ही पण कमेंटमध्ये मला कॉंग्रॅच्युलेशन्स बोला, कारण मला कोणच बोलला नाही. असं मला नुसतं चिडवत होते तुझं ना प्ले, हां हां, म्हणजे मस्तीमध्ये चिडवत होते, मी तेच बोलते, चिडवत होते का तुझ्या त्या बटनावर नाव आहे का तुझ्या, तिथे फक्त Pankaj Thakur Vlogs असं नाव आहे, त्यांचं नाव आहे, त्यांना कॉंग्रॅच्युलेशन.
नाही रे, तो नाव होता ना Pankaj Thakur म्हणून. हां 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 हां, तुझे पण होतील Bhakti Patil vlogs
Bhakti Patil Thakur
Thakur, हो भक्ती पाटील ठाकूरचे लवकरात लवकर.
त्या चॅनलला पण छान सपोर्ट भेटतोय, असाच सपोर्ट राहू द्या दोन्ही चॅनलला आणि असाच प्रेम ठेव.
हां, आणि कुठली रेसिपी बघायची आहे ते सांगा, आम्ही बनवूया भक्ती पाटील ठाकूरच्या अकाउंटला.
हो हो हो. आता नेक्स्ट वाली कोणती असेल तुम्हाला वाटत असेल का बघावी माझ्या हातून, तर ते सांगा, आम्ही बनवू.
सो हां, येस, चला भेटूया आता मंदिरात. चला तर आलोत आता मंदिरात आणि आरती वगैरे झाली. आई साहेब लवकरच पोहोचल्यात. आरती वगैरे झाली आणि मस्त गणपती बाप्पा पण एकदम क्लिअर दिसते बघा आज, ओरिजिनल मूर्ती. चलो चला, आणि आपला प्ले बटन काय बोलते
आम्ही सर्व आलेलो आहोत प्ले बटन बाप्पाच्या चरणाशी ठेवायला.
ठेवायला, आणि कसा आरतीचा ताट सजवलाय.
चला
तो चलो गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
येऊ येऊ येऊ, लाजू मत लाजू मत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ठेव ठेवा तिथे, ठेव ठेव ना तू, हा पोचेल ना, ठेव पोचेल मग,
घे इथे पूजा कर.
येस, पोहोचला.
ठेव ठेव.
बोलते बोलते बोलते.
असा
फुलं वगैरे घेतले पाहिजे असेल तर किंवा
हा. पूजा करा.
तू केलंस तसं घालून घे.
नाही.
घे
हो, नारळ ठेव. त्या अगरबत्तीला
या वहिनी,
वहिनी या.
नाही लागत नाही.
या.
ये चकुली.
या लावून.
या या छकुली ये. ये गोळा असते नुसती.
नाही का?
चकुली.
मनांचे मनान बोलते ती.
हो.
हाय हाय हाय.
लाव, घे.
लावा लावा.
घे. असाच यश भेटू दे तुला.
हो, आणि मग नंतर
आणि लवकर गोल्डन बटन होते.
गोल्डन प्ले बटन लवकरच येते काय?
ते ह्याच्यातलं ते नाही काढलं. काढलं ते.
काढला नारळ राहून दे ना, राहून दे, राहून दे.
असं नॉर्मल असं ठेवतात.
नारळ नको.
नको कुठं.
नको, राहून दे.
हे इथे तिथलं अगरबत्तीचं भांड घे त्याच्यात.
आहे का?
हा आहे ते. त्याच्यात ठेव अगरबत्ती. बाजूला बाजूला ठेव, खांबाजवळ ठेव. हा.
गणपती बाप्पा असंच आमच्या भावाला खूप सुख यश
मोरया.
हा.
दे आणि अजून पुढे प्रगती होऊ दे, हीच तुझ्या चरणी प्रार्थना.
हो हो, प्रगती होते.
हा, आमची अशी इच्छा आहे की त्याची स्वतःची चॅनल कंपनी निघावी.
बस बस. काय म्हटलं महाराज तुम्ही, काय बोलले?
हा? नाही, आमची अशी इच्छा आहे की आमचा पुत्र पंकज याची स्वतःची चॅनल कंपनी त्यांनी स्थापन करावी येत्या 1-2 वर्षात.
बस बस. गणपती बाप्पा मोरया मोरया.
मंगलमूर्ती.
खूप छान. असाच ब्लेस असू दे सर्वांचा.
आयुष्यमान हो.
100 पुत्र हो असं बोलू नका.
ना आता काय तो अष्टपुत्र सौभाग्यवती भव आशीर्वाद गेला ना, सरकारने त्याला इतिहास जमा केला होता.
हा हा हा. अरे बाबा बाबा बाबा, शाबाश शाबाश.
भक्ती वर्षातच पहिल्यांदा.
साखरपुड्याला भेटेल मानपणे, आता काय भेटणार नाही.
आता काय नाही.
आता नाही, आता नाही.
द्यायला पाहिजे ना पण.
नाही, आता नाही, बस सारखी सारखी सवय नाही लावायची.
दिलेले दिलेलं.
काय रे पंकज, सारखी सारखी सवय नाही लावायची.
हो.
नको आता भक्ती, माझे नको पडू, राहू दे सर. <laughs> चला.
चला, मस्त आमचा छोटासा सेलिब्रेशन झालेला आहे ना. आता अरुण भाऊ देणार आहे आम्हाला पार्टी. <laughs> काय गुड्डू, अरुण भाऊ देणार आहे आता पार्टी.
हा?
पार्टी भेटेल ना.
घाबरत कशाला?
चला आईस्क्रीम खावायला जाऊ सगळे.
अरे वा वा वा, शाबास.
नाही चला चला आईस्क्रीम खायला जाऊ.
चला
चला मासाहेब येता ना, चला
चला. मग येतील ना मम्मी पण. वहिनी या वहिनी.
चलो आलोत आता आईस्क्रीम खायला. छोटीशी आईस्क्रीम पार्टी, छोटीशी आईस्क्रीम पार्टी काय.
ए चप्पल काढ बाय.
छोटीशी.
आणि बिल भरणार आहे Bhakti Patil Thakur blog ऑनर
त्याला त्याला आम्ही मोठी. हा मोबाईल दे.
कारण की काय बोल होती माझा बोलतोय या युट्यूब प्ले बटन.
Bhakti. हा
आमचा आहे तो.
नाही आता नाही.
नाही, त्याच्यावर नाव कोणाचं आहे? Pankaj Thakur blog.
वा वा,
तुमचं आहे.
बिल भरणार आहे Bhakti Patil Thakur vlogs.
तुम्ही तुमचा Mobile द्या, मी स्कॅन करेन.
चालेल, चला मागवा बिंदास,
पाहिजे तेवढं मागवा.
छोटीशी पार्टी, त्याला आम्ही भरपूर मागून मागून मोठी करू.
मोठी करू. हा. चलो पटापट ऑर्डर करा. मित्रांनो आलो आता घरी आणि मॅडमचा बघा काय चाललंय, काय चाललंय बिग बॉस मोबाईलमध्ये.
काय? बिग बॉस
आणि मॅक भाऊ आलेले आहेत.
Welcome.
Welcome welcome.
welcome.
उद्या शूट आहे त्यासाठी मॅक भाऊ थांबलेले आहेत.
उद्या शूट आहे.
हो,
हो
आज थोडी शूट झाली, राहिलेली शूट उद्या.
उद्या.
आज शूट झाली. आज खूप धमाल केली शूट मध्ये. सगळे नवीन होते तरी पण नवीन आहेत असं वाटलंच नाही.
वाटलाच नाही.
पण
उद्या कुठं?
उद्या पण आहे शूट.
नाही उद्या चाललंय लोणावळे.
उद्या लोणावळ्याला शूट आहे.
लोणावळा लोणावळा.
आज जरा गडबड झाली, धावपळ झाली, त्याच्यामुळे व्लॉग पण काय घेता आला नाही शूट मध्ये.
येस
हा
उद्याचा व्लॉग, उद्या आम्ही व्लॉग घेणार आहोत, पण तो
आहोत, पण तो गाणे आल्यानंतर
गाणी आल्याच्या
सॉन्ग
टाकू.
नंतर येईल तो.
आल्यानंतर टाकणार आहोत.
गाण्याचा BTS असणार आहे तो.
येस.
हा,
आणि आता प्ले बटन आपला जागेवर ठेवा, जरा उजेड करू दे.
कुठे ठेवायचा तो?
केली ना जागा, मगाशी बोललो ना.
पोचेल का तिथपर्यंत हात?
माझा प्ले बटन.
तिकडनं.
<laughs>
ओ
नाही थांब, त्याला अजून सजवतो मी.
अरे बापरे.
सजून धजून इन्स्टावर रील करते तुझ्यासाठी,
ओ तुझ्यासाठी
कसं सांगू
कसं सांगू तुला किती फील करते तुझ्यासाठी,
ती फील करते तुझ्यासाठी.
तुझ्यासाठी
माझ्या मागे लाखो हजार लागले.
टांगऱ्या मोरीन त्यांच्या,
तंगऱ्या मोरीन.
टांगऱ्या मोरीन त्यांच्या.
हा
थोडा फील देतो ना.
येस, बेटर आहे, हा बेस्ट आहे.
हा आता छान वाटतो.
येस, आता कसं, हा
टिकल्या पुसल्या त्या हात लागून लागून.
नाही भारी दिसतंय.
यांना प्रॉपर आम्ही फ्रेम पण करणार आहोत नंतर आरामात.
Pankaj Thakur vlogs या ब्लॉग
आणि अजून लागा बाजूला.
Pankaj Bhakti, Pankaj Thakur vlogs.
हे काय होतं, मी बोलली ना आता शिस्तीत Pankaj Thakur vlogs.
<laughs> चला
हा Pankaj Thakur vlogs या चॅनलला आतापर्यंत जसं सपोर्ट केला आणि तुमचा सपोर्ट समोर दिसतोय तसंच सपोर्ट अजून पुढे राहू द्या, खूप पुढे जायचंय.
समोर दिसतोय. हा चला चला, आता शेंगा उकडायला घ्या,
आणि तुझा बी येऊ दे लवकर. <laughs> आपली कामाला लागा.
कामाला लागा.
मला नीट काय बोलूनच देत नाही, आता असंच असते.
शेंगा उकडायला घ्या. हे मस्त धुवून ताटात आण द्राक्ष.
हा द्राक्ष.
हे फक्त कॅमेऱ्याचे हा का, नंतर भाई पंकज भाऊच काम करते.
येस, <laughs> हे बाकी रिअल बोले हो.
नाही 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 बाबा नाही, बिलकुल नाही. चहा पिलेला बाऊल पण उचलणार नाही.
हा
अर
उचलता काय खोटं बोलता.
मा पण तुम्ही बिग बॉस कसा स्टॉप केलास?
तुम्हाला एकदा मी दाखवेन कधीतरी फुरसत मध्ये.
हा
हिडन कॅमेरा लावून.
हा
9 वाजता चहा पिला ना, 1 वाजेपर्यंत तिथंच असत.
हा
तुझ्या इथं तिथं लपवून ठेवतील.
वा वा वा. चला बिग बॉस आता बघूया.
चला बिग बॉस,
आता बिग बॉस बघूया.
थोड्या टायमात शेंगा उकडूया.